कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातून एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील संदेरी परिसरामध्ये बिबट्याची दोन लहान पिल्ले आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या शेतातून जात असताना एका स्थानिक नागरिकाला ही पिल्ले दिसली. त्यांनी तात्काळ सतर्कता दाखवत त्यांना संदेरी मोडला बस स्टॉपजवळ सुरक्षित आणले. या घटनेची माहिती स्थानिकांनी तात्काळ वन विभागाला दिली. माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मोठ्या शिताफीने या दोन्ही बिबट्यांच्या पिल्लांना ताब्यात घेतले आणि त्यांची सुटका केली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही बिबट्याचीच पिल्ले असून ती पूर्णपणे सुरक्षित आहेत.
नमस्कार. आज घडलेली घटना, संदेरीमध्ये बिबट्याची दोन पिल्लं सापडलेत. तर वन विभागाकडून आम्हाला आमची एवढीच त्यांना विनंती आहे की त्यांनी संदेरीमध्ये 4-5 दिवस सतत घिरट्या घालाव्या, कारण ती पिल्लं त्या आईकडे गेलेत नाही तर आम्हाला धोका निर्माण आहे, आमच्या पाळीव जनावरांना धोका निर्माण आहे. आमच्या गावातली जी माणसं आहेत तीही रानामध्ये वावरत असतात, तर त्यांनाही त्यांच्या जीवाचा धोका आहे. तर वन विभागाकडे आमची विनंती राहील की त्यांनी त्या आईचा शोध करून ती पिल्लं त्यांच्याकडे आणून द्यावी किंवा त्याची काहीतरी आमची जनतेची सुरक्षा करावी, ही आमची नम्र विनंती.
तर रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यात संदेरी असं एक गाव आहे. ह्या गावामध्ये आज सकाळी वाघाची दोन पिल्ले आढळली अशी माहिती भेटली. त्या माहितीच्या अनुषंगाने मी घटनास्थळी पोचलो व त्या ठिकाणी अशी माहिती भेटली की एक स्थानिक शेतीच्या माध्यमातून त्याच्या आंब्याच्या कंपाऊंडमध्ये जात असताना त्याला गावाच्या आजूबाजूच्या परिसरात ती वाघाची दोन पिल्लं सापडली व त्यांनी ती तत्काळ त्यांना घेऊन आला व त्यांनी संबंधित खात्याला फॉरेस्ट ऑफिसरला कॉल केला व फॉरेस्टवाले येऊन त्यांना तत्काळ रेस्क्यू करून खामगाव येथे घेऊन गेले. परंतु ह्या सगळ्या घटनेनंतर एक प्रश्न असा निर्माण झालेला आहे की ती नेमकी ती पिल्लं ती बिबट्याचीच आहेत का, आणि जर का ती बिबट्याची पिल्ले असतील तर आत्ता म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे फासे, पारधी किंवा ते बमगोले, हातगोले अशा प्रकारे वेगवेगळ्या प्राण्यांना त्यांचा शिकार करण्यासाठी वापरले जातात. तर अशा माध्यमातून त्या पिल्ल्यांच्या आईचा काय घातपात घडलेला आहे का, किंवा आज इथल्या स्थानिक लोकांचा भीतीचं वातावरण म्हणजे असा की संदेरी गाव हा आजूबाजूने पूर्ण जंगलाने घेरलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये इथल्या लोकांचा जो उदरनिवारण आहे तो संपूर्णपणे आंबा बागायत व भात शेती याच्यावरती निर्भर आहे आणि ही भात शेती व आंबा बागायत पूर्णपणे आजूबाजूच्या परिसरात म्हणजे जंगलातच आहे. त्यामुळे ह्या लोकांना येवली जावली व यांचे पाळीव प्राणी म्हणजे बकरी असो, गाई असो किंवा म्हशी असो जर का खरोखरच त्या बिबट्यानी किंवा त्या बिबट्याच्या मातेनी जर खरोखरच त्यांची मुलं गमावली असतील तर अशा परिस्थितीमध्ये त्या परिसरामध्ये मोठ्या भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि यामुळे मोठी हानी होऊ शकते. तिथं आजूबाजूला शाळासुद्धा एकदम जंगलाला घसून संदेरी गावामध्ये शाळासुद्धा आहेत, लहान मुलंसुद्धा आजूबाजूच्या परिसरात फिरत असतात. तर संबंधित खात्याने वन विभागाच्या खात्याने ह्या गोष्टीची व्यवस्थित चौकशी करावी की त्या मातेबरोबर काय झालं आहे किंवा ती माता जिवंत आहे का. जर का ती माता जिवंत असेल तर ती पिल्लं त्या मातेच्या हवाले करावी, अन्यथा त्या मातेला देखील तिथून रेस्क्यू करून कुठेतरी दुसऱ्या जंगलात सोडावी आणि ह्या गावातील लोकांची जीवनाची सुरक्षा करावी, ही या येथील स्थानिक लोकांची मागणी आहे. मी कॅमेरामॅन अंतुलेंबरोबर मी अखलाक मालुणकर, माझे कोकण, संदेरी, रायगड.